कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे Prime Time Bulletin. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. कोकणातील राजकीय कलगीतुरा रंगात, भास्कर जाधव ramdas kadam वाकयुद्ध तापले, अजिंक्य मोरे यांचा धाडवेंना इशारा, तोतला हिरो म्हणत दिला टोला. नवी मुंबईमध्ये पार्किंगच्या वादातून धारदार शस्त्राने कुटुंबावरती हिंसक हल्ला, अनेक जण जखमी. सिंधुदुर्गात काजू बागेत काम करताना रानटी हत्तीचा शेतकऱ्यावरती हल्ला, दिवसा ढवळ्या हत्तीचा मुक्त वावर, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. आणि सर्वत्र कोकणात नारळी पौर्णिमा रक्षाबंधनाचा उत्सव उत्साहात साजरा. आता पाहूया सविस्तर वृत्त. कोकणात सध्या रंगलेल्या राजकीय कलगीतुऱ्यामध्ये आता चांगलीच रंगत येऊ लागली आहे. भास्कर जाधव आणि ramdas kadam यांच्यातील वाकयुद्धामध्ये आता पक्षातील पदाधिकाऱ्यांनी देखील उडी घेतली आहे. शिंदे सेनेचे सचिन धाडवे यांनी भास्कर जाधवांवरती केलेल्या टीकेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा सेना रत्नागिरी जिल्हा अधिकारी अजिंक्य मोरे यांनी शिंदे सेनेचे सचिन धाडवे यांना चांगलेच उत्तर दिले आहे. अजिंक्य मोरे यांनी सचिन धाडवेंचा तोतला हिरो म्हणून उल्लेख करत त्यांना थेट इशाराच दिलाय.
या ठिकाणी आज शिवसेना युवासेना खेड तालुक्याच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित केली आहे. त्यासाठी मी सर्व तुमच्या पत्रकारांचे स्वागत करतो. आजचा विषय पत्रकार परिषद घेण्याचा महत्त्वाचा विषय म्हणजे या आठ दिवसामध्ये आमचे शिवसेनेचे नेते आदरणीय भास्कर शेठ जाधव साहेब आणि शिंदे शिवसेनेचे नेते आदरणीय रामदासभाई कदम साहेब या दोघांमध्ये टीका टिप्पणी चालू आहे. नेत्यांमध्ये टीका टिप्पणी वादविवाद हे होत असतात, परंतु त्यांच्यामध्ये खालचे जे पदाधिकारी आहेत आमच्यासारखे त्यांनी पडलं नाही पाहिजे, बोललं नाही पाहिजे. परंतु काही लोकांची सवय आहे किंवा त्यांना दिलेले एक काम आहे त्याप्रमाणे ते प्रत्येक ठिकाणी बोलत असतात. परंतु आम्ही कालपर्यंत दुर्लक्ष करत होतो, परंतु आता याच्या पुढे काय आम्ही हे सहन करणार नाही. एक वेळ आमच्यावर बोलला, आता विजयराव जाधव साहेब, कांगणे साहेब आहेत, इथे शेखर दादा आहेत, आमच्यावर जर बोलला तर आम्ही सहन करू, परंतु नेत्यावरती आमच्या बोललं तर आम्ही सहन करणार नाही. काल परवा इथले जे शिंदे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत आदरणीय सचिन धाडवे, आम्ही त्यांना आहोजाहो करतोय, कारण आम्हाला ती बाळासाहेबांची, आदरणीय उद्धव साहेबांची, आदित्य साहेबांची शिकवण आहे. अगदी जे पदाधिकारी असतील, जे आपले असतील, विरोधक असतील, त्यांना आहोजाहोनं बोललं पाहिजे. परंतु काल त्यांनी आदरणीय आमचे नेते, रत्नागिरी जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री माजी, यांच्यावरती एकेरी भाषेमध्ये टीका केली आहे. मी दोनच मुद्दे त्यांचे घेईन. त्यांनी पहिला असं सांगितलं की साहेब आमचे नाचतात, तर साहेब नक्कीच नाचतात, पण साहेब नाचतात कशामध्ये, तर साहेब दिंडीमध्ये नाचतात, साहेब वारीमध्ये नाचतात, साहेब त्यांच्या दसऱ्याचा जो कार्यक्रम असतो तेव्हा मंदिरामध्ये नाचतात, परंतु साहेब चुकीच्या गोष्टीमध्ये कुठे नाचत नाही, चुकीच्या गोष्टी काही करत नाही.
दुसरा विषय त्यांनी सांगितलं की काहीतरी नाट्यगृह खेडमध्ये आम्ही बांधलंय, आता दापोलीमध्ये बांधणार आहे, मंडणगडमध्ये बांधणार आहे, चिपळूणमध्ये बांधणार आहे, तेव्हा साहेबांचा काही कार्यक्रम ठेवणार. पण तुम्ही त्यांना एवढं सांगेल की थोडीशी तुम्ही लाज बाळगा. नाट्यगृह बांधलं आम्हाला अभिमान आहे. ह्याच्या आधी खूप लवकर करायला पाहिजे होतं, पण खूप उशिरा त्याची दुरुस्ती केली, परंतु आम्हाला अभिमान आहे, चांगलं काम केलं. परंतु ज्या खेडच्या रस्त्यावरून तुम्ही फिरताय ते पहिले रस्ते बघा. तुमची सत्ता म्हणून तुम्हाला काही खड्डे लागत नाही का? लागतायत ना, तर ते पहिले तुम्ही रस्ते बघा. आणि तिसरा विषय त्यांनी घेतला, साहेबांनी काय स्वतःच्या मुलासाठी केलं नाही. खरोखर अभिमान आहे आम्हाला अशा नेत्याचा, कारण इतर सगळे नेते जर बघितले तर प्रत्येक जण आपल्या मुलासाठी, मुलगा कसा आमदार हो, खासदार हो यासाठी करतो, परंतु साहेबांनी कधी नाही केलं. हे स्वतःचा तो बाब्या आणि दुसराचा तो कार्ट्या असं कधीच साहेबांनी केलं नाही. साहेबांनी प्रत्येक पदाधिकाऱ्याचा सन्मान केला. अगदी विक्रांतजी जे सुद्धा अध्यक्ष आहेत ते स्वतःच्या हिमतीवरती आहेत. त्याच्यामुळे मला सचिन धाडवेजींना एवढंच सांगायचं आहे की प्रथम तुम्ही ठीक आहे, आता तुम्हाला दिलेलं काम असेल ते प्रथम तुम्ही जे बोलताय ना त्यावेळी यावेळी पहिलं शुद्ध बोला, व्यवस्थित बोला. ते इश्क पिक्चर आहे बघा अजय देवगणचा आणि आमिर खानचा, त्याच्यामध्ये तो एक तोतल्या हिरो आहे, म्हणजे पाच लाख नाही पत्तीस लाख लुंगा, पत्तीस लाख लुंगा. त्याच्या खेडमधले हे धाडवे म्हणजे तोतल्या हिरो आहे. खेडमध्ये सचिन धाडवे हे तोतल्या हिरो आहे. तर मला त्यांना एवढंच सांगायचंय की तुम्ही बोला, तुमचं ते काम आहे, तुम्हाला दिलेलं तुमच्या मालकाने ते काम आहे, परंतु तुम्ही बोलताना आपली मर्यादा, आपली पद सांभाळा. भास्कर शेठच्या समोर पण उभं राहायचं तुमचं नाही हो. भास्कर शेठ तीस वर्ष आमदार आहेत, त्याच्यामध्ये पाच वर्ष ते कॅबिनेट मंत्री होते, जिल्ह्याचे पालकमंत्री होते, तुम्ही समोर पण उभं राहू शकत नाही. त्यांचा अभ्यास, त्यांचं काम बघता. त्यामुळे तुम्ही तुम्ही छोटे मोठे असतील आमच्यावर बोला, परंतु आमच्या नेतो. आणि ह्याच्या पुढे एकच आम्हाला तुम्हाला सांगायचंय की तुम्ही आजपर्यंत आम्ही दुर्लक्ष करत आलो, परंतु ह्याच्या पुढे तुम्ही जर आमच्या नेत्यांवरती एक वाक्य बोललात तर आम्ही चार वाक्य बोलू. आणि आमच्यावर बोला, मला माहिती आहे उद्या तुम्ही आमच्यावर बोलाल, विजय जाधव साहेबांवर बोलाल, विजय जाधवना आमच्या ह्यांनी मोठं केलं, शंकर गांगणेंना ह्यांनी मोठं केलं, अजिंक्य म्हणून ह्यांनी मोठं केलं. मी माझं सांगतोय, आम्हाला कुणी मोठं केलं नाही, आम्ही आमच्या हिमतीवरती मोठं झालो. दोन हजार दहा मध्ये युवा सेनेची स्थापना झाली, जिल्हा परिषदच्या सभापती निवासमध्ये मुलाखती झाल्या साहेब, तिथे मला मुलाखतीमध्ये मी उपतालुका प्रमुख झालो. त्याच्यानंतर माझं काम बघून मला तालुका प्रमुख केलं जाधव साहेब. त्याच्यानंतर आदरणीय आमचे युवा सेनेचे सचिव वरुण सरदेसाई साहेब यांनी माझं काम बघून आदित्य साहेबांकडे शिफारस करून मला युवा सेनेचं जिल्हा प्रमुख पद दिलं. तसंच विजयराव जाधव साहेब आहेत, ते सुद्धा स्वतःच्या हिमतीवरती पंचायत समिती सदस्य झाले, सभापती झाले. कारण हे सगळे आम्ही आमच्या तेव्हा कुणी काय मोठं केलं नाही, आम्ही बलकी सगळ्यांनी, आम्ही सगळे हे आमचे ज्येष्ठ लोक असतील, आम्ही असतील, आम्ही तुमच्यासाठी केले. त्याच्यामुळे ठीक आहे तुम्ही बोलताय, परंतु आम्ही आमच्यावर बोललेलं सहन करू, परंतु आमच्या नेत्यावर बोललेलं याच्या पुढे सहन होणार नाही. तुम्हाला दिलेलं काम असेल तुम्ही करा, परंतु तुम्ही तुमच्या मर्यादेमध्ये बोला. आणि ह्याच्या पुढे जर तुम्ही आमच्या नेत्यावरती एक शब्द बोललात तर ह्याच्या पुढे आम्ही तुमच्यावर चार शब्द बोलू, एवढंच तुम्हाला सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुहागर तालुका ब्राह्मण सहाय्यक संघ आणि उद्धव गटाचे नेते आमदार भास्कर जाधव यांच्यात नवा वाद उफाळला आहे. हेदवतडे येथे झालेल्या सभेमध्ये खोदकीबाबत केलेल्या विधानावरून संघ आक्रमक झाला असून भास्कर जाधव यांनी राजकीय स्वार्थासाठी तालुक्यातील ऐक्याला बाधा आणल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. संघाने पत्राद्वारे जाधव यांना त्यांच्या राजकीय प्रवासातील ब्राह्मण समाजाच्या भूमिकेची आठवण करून दिली आहे.
आणि तुम्हाला जर पहिल्यासारखंच फक्त तो खताच्या ओटीवर जाऊन बसायचं असेल तर त्याला मी तरी काय करणार?
प्रत्युत्तरात भास्कर जाधव ठामपणे म्हणाले आहेत की गुहागरमधील लेखणीचा दहशतवाद त्यांनीच संपवला.
मी काय करणार? मी काहीच करू शकत नाही, काहीच करू शकत नाही. वेलनेस मध्ये आल्यानंतर वैद्यांच्या ओटीवर या, डेंटल गेल्यानंतर उजगारांच्या ओटीवर या, आर्यात गेल्यानंतर कोण तो शिरी शिरी कोण तो मार्जनच्या ओटीवर या.
निवडणुकीत विरोधकांच्या घरांवरती दगडफेक व्हायची ती देखील प्रथा त्यांनीच थांबवली. यावेळी त्यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर पासूनचा आपला राजकीय प्रवास, तात्यासाहेब नातू यांच्यासोबतचा प्रचार आणि ब्राह्मण समाजाला मिळवून दिलेला पंचायत समिती सभापती पदाची आठवण देखील करून दिली आहे.
इकडे बाबा राहू नका, प्रवीण तू अजिबात रागवू नकोस. तिकडे तुझ्या गावात गेल्यानंतर बाळू लोकांच्या ओटीवर या. तुम्हाला जर त्या ओटीवरच बसायचं असेल.
नवी मुंबईतील तळोजा येथे वादावरून एकाच कुटुंबियावरती जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आरोपींनी धारदार शस्त्राचा वापर करून कुटुंबियातील सदस्यांना मारहाण केली. यात अनेक जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावरती खारघर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार एका व्यक्तीने अनधिकृत पार्किंगबाबत सिडकोकडे तक्रार केली होती. याचा राग मनात धरून आरोपींनी हल्ला केल्याचे समजते. तळोजा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून मुख्य आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. यापुढील तपास सुरू आहे.
आठ ऑगस्टच्या दुपारी साधारण तीन वाजेच्या दरम्यान तळोजा तळोजा गावातील नवमानी मस्जिद समोर असलेल्या नॅशनल हॉटेलच्या बाजूला असलेले एक रौफ पटेल यांचे मोटार दुरुस्तीचे गॅरेज आहे. त्याबाबत सय्यद परिवाराने केलेल्या तक्रारीमुळे जवळपास तीन वेळा सिडकोच्या अतिक्रमण विभागाने सदरचे जे गॅरेज आहे तर ते तोडल्याचा राग मनात धरून यातील आरोपी रौफ पटेल, त्यांचा मुलगा अफनान पटेल, सफनान पटेल व इतर आठ ते दहा लोक आहेत. तर त्यांनी लोखंडी रॉड, चाकू आणि बांबू यांच्या साहाय्याने यातील राफेल सय्यद, सैफ सय्यद, सलमान सय्यद, सफवान तिदारे व इतर तीन व्यक्ती यांना जबर दुखापत करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्या अनुषंगाने आज तळोजा पोलीस स्टेशन या ठिकाणी भारतीय न्याय संहिता कलम एकशे नऊ, एकशे अठरा एक, एकशे एकोणनव्वद एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन अन्वये आपण गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्यातील जो प्रमुख आरोपी आहे रौफ पटेल हा आपल्या ताब्यात असून सदर गुन्ह्याचा तपास हे तळोजा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पी आय भगत हे करत आहेत. त्यांची परिस्थिती सध्या स्टेबल आहे. त्यांच्यावर खारघर येथील दवाखान्यामध्ये वैद्यकीय उपचार चालू आहेत.
दोडामार्ग तालुक्यातील मोर्ले येथे रानटी हत्तीने शेतकऱ्यावरती हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दिवसाढवळ्या गावात आणि शेतात हत्तींचा वावर सुरू असून त्यामुळे शेतकऱ्यांना शेतात येणे जाणे धोक्याचे झाले आहे. काजूबागेत काम करत असताना शेतकरी नामदेव सुतार यांच्यावरती हत्तीने अचानक हल्ला केला. त्यावेळी त्यांची पत्नी आणि मुलगाही सोबत होते. सुदैवाने तिघेही या हल्ल्यातून सुखरूप बचावले. मात्र या घटनेमुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने हत्तीला हुसकावण्यासाठी तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी होत आहे.
कुडाळ तालुक्यातील नेरूरपार येथे डोंगर खचल्याची घटना घडली आहे. विलास हडकर यांच्या घरालगत असलेल्या डोंगराचा काही भाग अचानक कोसळून माती थेट त्यांच्या घरापर्यंत आली. या घटनेमुळे हडकर कुटुंबियांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. परिस्थिती पाहता प्रशासनाने तात्काळ दखल घेत हडकर कुटुंबाला सुरक्षित स्थळी हलवण्याची विनंती केली आहे. अखेर कुटुंबियांनी शेजारच्या घरी स्थलांतर केलं. मात्र आता त्यांनी प्रशासनाकडे ठोस मागणी केली आहे. डोंगर खचल्याच्या जागी संरक्षण भिंत उभारावी किंवा पर्यायी घरासाठी आर्थिक मदत करावी. सततच्या पावसामुळे अशा घटनांचा धोका वाढत असून स्थानिक रहिवाशांमध्येही चिंता पसरली आहे.
दिवसापूर्वी भरपूर पाऊस लागला, त्यामुळे हे आमचा डोंगर संपूर्ण घसरत आला. त्यामुळे आमच्या घरात संपूर्ण पाणी घासारला, मान पाणी मिनी सर्व येतात. सर्व तहसीलदार सर्व येऊन गेले ग्रामपंचायतीत लोक. आणि आता आमच्या घराला धोका. आम्हाला फक्त काय सांगितलं, घर खाली करा. घर खाली केल्यानंतर आम्ही दुसऱ्याच्या घरी राहतो. आता आमच्या गणपती येता काय येता, ही पुढची सोय आम्ही सर्वांनी करायची अशी आमची विनंती.
परत येऊन माती हळूहळू पडली आणि ती जा सायटीक झाडं होती ती कुपळानं प याच्यावर पडली, पडायला लागली. आज एक, नंतर पंधरा मिनिटांनी, दोन तासांनी एक, असं. त्यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं इथे.
अं, शासनाचे अधिकारी कोण आले होते का?
शासनाचे अधिकारी आले होते, तहसीलदार, प्रांत, ग्रामपंचायतीचे आले होते.
तुमची आता मागणी काय आहे इथे?
मागणी म्हणजे आता मग घराला धोका असल्यामुळे घरा सुरक्षित काहीतरी वगैरे बांधून दिलं तर बरं होईल, भिंत वगैरे अशी.
घसरत आलं आहे, माती खाली येते आहे, झाडं पडतात, माती आली, पाणी येत आहे बुतू आतमध्ये घरामध्ये, घराला धोका. आम्ही दुसऱ्याच्या घरी राहतो.
कोणाकडे कोण अधिकारी आले होते का?
अधिकारी आले होते हो, येऊन जातात, बघतात.
मग काय मदत जाहीर केली का?
मदत ना अजून जाहीर केली, काय काय बोलले नाही.
मग तुमची तुमची आता मागणी काय आहे त्यांच्याकडे?
आमचं घर वगैरे बांधून दिलं तर चालेल, राहणार कुठे आम्ही? हे घराला धोका आहे, करणार का आता? इलाज नाही त्याला.
बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी नुकतीच मुंबई गोवा महामार्गाची पाहणी केली. मात्र लांजा तालुक्यातील वेरळ घाटातील एक वळण सध्या अपघात प्रवण ठरत आहे. येथे अवजड वाहनांना वळण घेताना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागत आहे. त्यातच या वळणावरती आलेले खोल खड्डे प्रवाशांची डोकेदुखी वाढवत आहे. स्थानिकांनी या ठिकाणी अपघात टाळण्यासाठी तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. मंत्र्यांनीही या वळणाच्या समस्येवरती लवकर तोडगा काढला जावा यासाठी संबंधित यंत्रणेकडे निर्देश दिले असल्याची माहिती मिळाली आहे. महाड शहर आज नारळी पौर्णिमेच्या जल्लोषात रंगून गेले. जूनपासून बंद असलेला मासेमारी हंगाम यानंतर सुरू होतो, म्हणून मच्छीमारांनी आपल्या बोटी आकर्षकपणे सजवल्या. पवित्र नारळाचे समुद्रात अर्पण करून समुद्र शांत राहो ही प्रार्थना करण्याची परंपरा आज कायम आहे.
ग्रामदैवत श्री वीरेश्वर महाराज आणि जाकमाता देवीच्या आशीर्वादाने महाड बाजारपेठेतून नारळाची मिरवणूक काढून सावित्री नदी किनारी समुद्रपूजन झाले. विशेष म्हणजे महाडकरांचे पुरापासून रक्षण करणाऱ्या सावित्री व गांधारी नदीच्या ओटीसाठी खणा नारळ अर्पण करण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. श्रद्धा, उत्साह आणि परंपरेचा संगम या सोहळ्यात अनुभवायला मिळाला.
महाड ग्रामस्थ मंडळी, सहकुटुंब सहपरिवाराची सर्व मंडळी आज तुमच्या समोर हात जोडून काही शरण आलेले आहेत. मनाधना करून नामस्मरण आठवण करून स्वार्थाने सालाबाद प्रमाणे नारळी पौर्णिमेचा जो काही फुल ना फुलाची पाकळी सुवर्णाचा गोळा हा तुमच्या दरबारात ठेवला तो मान्य करून घ्या. आणि जी काही सेवा करताना डावे उजवे झाले असेल, उजवे डावे झाले असेल, कुणाच्या मुखातून काही चुकीचा शब्द गेला असेल, बहात्तर कोटी असू द्या, त्या तुमच्या चरणाखाली दाबून ठेवा आणि गावातील सर्व मंडळींना सुख शांती आणि आनंदाचे दिवस दाखवा. कोणत्याही प्रकारची अडीअडचण असेल की तुम्ही परिहार करा आणि सेरा सव्वा सेरा आई जात मध्ये.
रक्षाबंधन सण म्हणजे केवळ भाऊ बहिणीचा सण नसून समाजात प्रेम, जिव्हाळा आणि बंधुत्व वाढवणारा दिवस आहे. लांजा हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी यंदाही हीच भावना जपत विलवडे येथील प्रतीक्षा विद्यालयात गतिमंद बांधवांसोबत रक्षाबंधन साजरा केलाय. मुलींनी त्यांचे औक्षण करून हातात राखी बांधली आणि गोडधोड वाटप केले. गेली पंधरा वर्ष हा उपक्रम सुरू असून क्रीडा शिक्षक रवींद्र वासुरकर यांनी ही सुंदर परंपरा रुजवली आहे. यंदाही विद्यार्थिनींनी हसतमुखाने ती पुढे चालवत प्रेम आणि आपुलकीचा संदेश दिलाय.
रक्षाबंधन रक्षाबंधनासाठी दरवर्षी सालाबाद प्रमाणे आपल्या शाळेत कोण आले? लांजा लांजा हायस्कूल हायस्कूलमधून आपले वासुरकर सर इथे रक्षाबंधन साजरा करायला आले आहे. साजरा करण्यासाठी, तो द्विगुणित करण्यासाठी आपल्या इथे लांजा हायस्कूलचे शिक्षक आणि विद्यार्थिनी आले आहेत.
नमस्कार, माझे नाव कृपा संतोष लाखण. मी प्रतीक्षा विद्यालयामध्ये आलेले आहे. आज गेले पंधरा वर्ष आम्ही दरवर्षी इथे येतो रक्षाबंधनासाठी आणि इथे येऊन आम्हाला खूप आनंद होतो, मानसिक आनंद होतो आणि आम्ही इथे रोज दरवर्षी येतो.
दरवर्षी होणाऱ्या या रक्षाबंधन या सणाला साजरा करण्याकरिता आम्ही या प्रतीक्षा विद्यालय या ठिकाणी असणाऱ्या बांधवांना राखी बांधण्याकरिता येतो. तर या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला खूप समाधान वाटते या ठिकाणी असणाऱ्या बांधवांना पाहून. आणि हीच परंपरा पंधरा वर्षांपासून सुरू आहे आणि या परंपरेला आम्ही अजूनही ही चालू ठेवत आहोत.
बंधू भगिनीच्या प्रेमाचा सण रक्षाबंधन आयडियल इंग्लिश स्कूल फुरुस येथे मोठ्या उत्साहात आणि संस्कारमय वातावरणात साजरा झाला. विद्यार्थिनींनी रंगबिरंगी धाग्यांपासून सुंदर राख्या तयार केल्या आणि भावस्पर्शी कविता, गीतं व लघुनाटिकांद्वारे बंधुत्वाचा संदेश दिलाय. लहान वयातच मूल्य शिक्षणाची बीजे रोवली तर मुलं जबाबदार नागरिक बनतात असा संदेश शिक्षकांनी दिलाय. शाळा नेहमीच अशा उपक्रमातून आपली संस्कृती हीच खरी ओळख हा विचार विद्यार्थ्यांच्या मनात पक्केपणे रुजवते. संपूर्ण कार्यक्रमाचे नागरिकांनी कौतुक केले. हा उपक्रम नात्यांची गोडी, परंपरेचा वारसा आणि संस्कृतीची सुगंध ओळख देणारा ठरलाय. रक्षाबंधनाचा सण म्हसळा तालुक्यातील महिलांनी एक वेगळ्या पद्धतीने साजरा केलाय. सदैव कर्तव्यावरती असणाऱ्या म्हसळा पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना राखी बांधून त्यांचा सन्मान करण्यात आला. ज्या पोलीस बांधवांना कर्तव्यामुळे आपल्या बहिणीकडे जाता आले नाही त्यांना स्थानिक महिलांनी प्रेमाने राखी बांधली. या उपक्रमात मुस्लिम महिलांनीही उत्साहाने सहभाग घेतला. सदरक्षणाय खलनिग्रहणाय ही ब्रीदवाक्य जपणाऱ्या पोलिसांसाठी हा भावनिक क्षण ठरलाय. महिलांच्या या गेस्चरने पोलिसांच्या चेहऱ्यावरती आनंद आणि अभिमानाची लकेर उमटली आहे. रक्षाबंधनच्या निमित्ताने महाड शहरातील विद्यार्थिनींनी पोलिसांना खास भेट दिली आहे. सेंट झेवियर्स हायस्कूल महाड आणि हिरवळ एज्युकेशन ट्रस्टच्या मुक्तांगण दिव्यांग मतिमंद शाळेतील विद्यार्थिनी थेट महाड शहर पोलीस ठाण्यात पोहोचल्या. कर्तव्यावर असलेल्या पोलिसांना राखी बांधून त्यांनी भावाचा स्नेह व्यक्त केला. सणाच्या दिवशी घरापासून दूर राहणाऱ्या पोलिसांसाठी हा क्षण विशेष ठरलाय. राखी बांधताना पोलिसांच्या डोळ्यात भावनांचे अश्रू दाटले. या उपक्रमातून रक्षाबंधनाचा खरा संदेश, संरक्षण, स्नेह आणि आपुलकी महाडकरांना अनुभवायला मिळाला. जागतिक आदिवासी दिनानिमित्त महाड शहरात उत्साह आणि जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळाले. तालुक्यातील शेकडो आदिवासी वाड्यांमधील बांधव पारंपरिक वेशभूषेत लहान थोरांसह शहरात दाखल झाले. खालूवाजाच्या गजरात निघालेल्या भव्य रॅलीत आदिवासी माझा जंगल राजा आणि जंगल जमीन हमारी जान है अशा घोषणांनी नागरिकांचे लक्ष वेधले. हुतात्मा नाग्या महादू कातकरी आदिवासी कातकरी समाज संघटनेच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. मिरवणुकीनंतर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकात झालेल्या सोहळ्यात आदिवासी समाजासाठी कार्य करणाऱ्या संस्था आणि व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. हजारोंच्या संख्येने डोंगर कोळी बांधव उपस्थित होते. तळा तालुक्यात जागतिक आदिवासी दिन उत्साहात आणि ऐक्याच्या वातावरणात साजरा झाला. तालुक्यातील चोवीस आदिवासी वाड्यांमधील नागरिकांनी एकत्र येत भव्य रॅली काढली. चंडिका मंदिर ते नगरपंचायत कार्यालय असा मिरवणुकीचा मार्ग ठरवण्यात आला होता. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली संयुक्त राष्ट्रसंघाने आदिवासी वर्ष घोषित केल्यानंतर नऊ ऑगस्ट हा दिवस जगभर आदिवासी दिन म्हणून साजरा होतो. कार्यक्रमात समाजासाठी काम करणाऱ्या व्यक्ती आणि दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांच्या आकर्षक सांस्कृतिक कार्यक्रमांनी सभागृह रंगून गेले. या सोहळ्यास तालुक्यातील आदिवासी पदाधिकारी, ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
खेड तालुक्यातील एल पी इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये क्रांतिदिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. कार्यक्रमाची सुरुवात स्वातंत्र्य संग्रामातील अग्रणी नेते व क्रांतिकाऱ्यांच्या प्रतिमा पूजनाने झाला. प्राचार्य बाळासाहेब किसन भगत, पर्यवेक्षक शिवाजी मानू चव्हाण, ज्येष्ठ शिक्षिका सुनीता परदेशी यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी देशासाठी बलिदान देणाऱ्या वीरांना अभिवादन केले. निकम सरांनी एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनाचा आणि वीर सावरकर, भगतसिंग, नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रेरणादायी कथा सांगितल्या. समारोपात राजू गावित सरांनी विद्यार्थ्यांना स्वातंत्र्याचे महत्त्व पटवून देत जबाबदारीने व कर्तव्याने वागण्याचा संदेश दिला. संपूर्ण कार्यक्रमातून देशभक्तीची ऊर्जा वातावरणात पसरली. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.